आज उमेदवारी अर्ज भरायला आम्ही सगळे चाललो आहोत. मागील दहा वर्ष या देशाचे यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करत होतो. वीस तारखेपर्यंत घराघरांमध्ये पोहोचण्याचा सर्वांचा संकल्प आहे. आज तिसऱ्यांदा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी महायुतीचे प्रमुख पदाधिकारी देखील उपस्थित आहेत. कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आहे, अशी प्रफुल्लित प्रतिक्रिया Shrikant Shinde यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे.
जे आहे हा अर्ज जो आहे उमेदवारी अर्ज भरायला आम्ही सगळे लोक चाललो आहे. आज बाळासाहेबांच्या आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या आशीर्वादाने गेले दहा वर्ष जे आहे या लोकसभेचं जे आहे प्रतिनिधित्व करण्याचा भाग्य मला मिळालं आणि गेले दहा वर्ष या देशाचे यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे लोक काम करतोय. गेल्या दहा वर्षामध्ये मोठी कामं जी आहेत ती माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही करू शकलो. म्हणून लोकांचं प्रेम देखील जे आहे मोठ्या प्रमाणामध्ये मिळतंय. आज तिसऱ्यांदा
लागेल त्यांच्या गालाला.
उमेदवारी अर्ज जो आहे हा भरण्यासाठी सगळेच महायुतीचे मेन मेन पदाधिकारी असतील, नेते असतील, हे सगळे उपस्थित आहेत. रॅली देखील मोठी ही उमेदवारी अर्जाची होते, कार्यकर्ते उत्साहित आहेत आणि येणारे आता सतरा दिवस वीस तारखेपर्यंत जे आहे हे सगळे जे आहेत हे प्रचाराला लागलेले आहेत ऑलरेडी. घराघरांत घराघरापर्यंत पोहोचण्याचा जो आहे सगळ्यांचा संकल्प आहे आणि या मतदारसंघामध्ये जास्तीत जास्त मतदान कसं होईल आणि त्याच्यातून जास्तीत जास्त मताधिक्य कसं मिळेल याच्यावरती आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांचा जो आहे फोकस आहे.
सर, ज्या पक्षाचा उमेदवार तुमच्या विरोधामध्ये उभा आहे.
सर, राज ठाकरे देखील येणार आहेत. राज ठाकरे देखील येणार, बारा तारखेला सभा आहे असं कळतंय.
हो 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 बारा तारखेला देखील सभा आहे महायुतीच्या उमेदवारासाठी, तेही येतील इथे.
काल आपली भेट देखील.
माननीय देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब यांचीही सभा जी आहे ही कल्याण आणि भिवंडी लोकसभेसाठी होणार आहे.